दहा दहा वर्ष नर्सिंग स्टाफला झाले होते. कोविडमध्ये आपल्या प्राणाची पर्वा न करता बिचाऱ्यांनी काम केलं, लॅबमध्ये काम केलं आणि त्यांना सेम पगार देऊन सुट्टी घेऊन घरी बसला होता. तर हे योग्य नाही. शैक्षणिक पात्रतेनुसार निदान व्यक्तीचं मूल्यमापन करावं आणि शैक्षणिक पात्रतेनुसार त्याला पगार मिळाला पाहिजे. अजूनही अनेक प्रश्न आहेत जे पॅरामेडिकल आणि हॉस्पिटल संदर्भात आहेत. आमच्याच आमच्याच माजी नगरसेवकाच्या मुलाचा अपघात झाला, ऍक्सिडेंट झाला. रात्री अकरा वाजता मला फोन, एम आर आय करायला जेव्हा तो मुलगा गेला तिथं चार पाच लोक होते, मी नाव घेणार नाही, ते म्हटले याला वाचवायचं असेल त्याला इथं अजिबात ऍडमिट करू नका, याला घेऊन जा. आम्ही नाही सांगितलं, तुमच्या कर्मचाऱ्यांनी सांगितलं तिथल्या. यांचा रात्री मला फोन, मी हे सगळे सत्य परिस्थिती आहे, मी त्याला रात्री व्यवस्था केली सह्याद्रीला, दोन तास अजून उशीर झाला असता तो एक्सपायर झाला असता. एकुलता एक मुलगा होता, माझ्याकडे शिक्षण झालं, मीच त्याला शिकवलं, बीएससी अग्री झाला पोरगा, चांगला एकदम निर्व्यसनी पोरगा. या सगळ्या गोष्टी कधी कधी तुमच्या लक्षात येत नाहीत, पण माझं काम तुम्हाला सांगणं आहे, लक्षात ठेवलं तर उत्तम आहे. उद्या तुम्हाला एखादं काही होऊ नये असं माझं व्यक्तिशः मत आहे, पण आपल्याला काही झालं ना, आपण ज्या संस्थेचं प्रतिनिधित्व करतो आपल्याला जर उपचार होत नसतील व्यवस्थित तर मग काय उपयोग आहे दवाखान्याचा. तरी शोध घ्या, लोकांची गुप्त माहिती काढा. तुमचं मेडिकल स्टोर फक्त नावासाठी आहे, सगळे औषधं बाहेर जातात घ्यायला, कोण पाठवतं विचारून पहा, कोणाकडे पाठवतं विचारून पहा, कोण चिठ्ठ्या देतं. अहो फार भ्रष्टाचार आहे, परत काय मला बोलता येत नाही. आणि तुम्ही डॉक्टर नसल्यामुळे तुम्हाला सांगून उपयोग नाही. मला तुम्ही जबाबदारी द्या, एक महिन्यात सगळं लाईनीमध्ये आणलं आणि shirdi चा गरीब माणूस आनंदाने तिथून उपचार घेईल. पण आता ती संधी पण बाबांनी आपल्याला काय द्यायची नाही ठरवली. मला एकदा नोकरी देऊन टाका इथं, काय ते बिना मोबदला असतं तुमचं काय का साई भक्ताचं, हा साई सेवक. मी उद्या अर्ज करतो साई सेवक म्हणून, मला दोन दिवस आठवड्यातून तुमच्या साईबाबा हॉस्पिटलला नोकरी द्याल का तुम्ही? सेवा सेवा, मला दुसरं काय करायचंय, पगार नकोय मला. मी उलट येण्यासाठी जेवढा पगार तुम्ही बाकीच्या लोक देता मी तुम्हाला देणगी दिली ती दर महिन्याला, तुमच्याकडून काय घेणार नाही. साई सेवाची संधी द्या, मी उद्या अर्ज करून टाकतो. आता मलाच काहीतरी हाती घ्यावा लागेल दिसतंय. तर मला विश्वास आहे की गाडगेकर साहेब मला साई सेवक बनण्याची संधी देतील. तर मी माझा अर्ज उद्या आपल्याला देतो. तीन सदस्य कमिटीची मान्यता मला वाटत नाही घ्यायची गरज पडेल तुम्हाला, कारण की मोफत सेवा आहे. पण मला ते त्या दिवशी रात्रीची घटना अतिशय वेदनादायी आहे. बाकी मी तुमच्याशी कोणाला मला टीका करायची नाहीये, पण तुम्हाला नंतर मी निवांत सांगेल की चौधरी म्हणून न्यूरोसर्जन होते, त्यांनी का राजीनामा दिला याची चौकशी झाली पाहिजे. चांगले न्यूरोसर्जन का सोडून गेले याची चौकशी झाली पाहिजे. चांगले डॉक्टर का जातात याची चौकशी झाली पाहिजे.
देवरे साहेब आज चालले, का चालले हा विचार आपण करावा. आपण भोजनालय मोफत ठेवलंय आणि रुग्णालय पेट ठेवलंय, म्हणजे माणसाच्या जीवाला मूल्यमापन आहे पैशाचं, पण पोट भरायला काही मूल्यमापन नाही. परत आता अख्ख्या मीडियामध्ये वादन जाऊ द्या, मी काय बोलत नाही बाबा, मी तसंही भटकळ बोलायला बदनाम झालोय, पण मी जे आहे ते सत्य बोलतो, कारण की shirdi चा आवाज हा सुजय विखे आहे. प्रत्येक झोपडपट्टीच्या व्यक्तीचा आवाज सुजय विखे आहे, संस्थांच्या कर्मचाऱ्यांचा आवाज सुजय विखे आहे, रिक्षा चालकाचा आवाज सुजय विखे आहे, पुढाऱ्यांचा आवाज सुजय विखे आहे. आणि माझा आवाज कोणी दाबू शकत नाही. माझी भूमिका ठाम आहे. shirdi च्या विकासासाठी जे बोलावं लागेल ते सुजय विखे बोलणार. आपण चांगलं काम करत आहात, पण या गोष्टी आपल्या निदर्शनात मी वारंवार आणून देतो आणि आपण त्याच्यात लक्ष घेऊन कारवाई करता, त्याचा मला विशेष आनंद आहे. तुम्ही जी काही उरलेली तुमची सेवा आहे ती इथंच पूर्ण करणार हा विश्वास मला आहे. तुमच्या सेवानिवृत्तीचा कार्यक्रम इथंच आपण घेणार हे पण मला विश्वास आहे, कारण की तुम्ही जरी जायचा निर्णय घेतला तर आम्ही तुम्हाला जाऊ देणार नाही, कारण की आमच्या नशिबाला पण बऱ्याच दिवसानंतर ऐकून घेणारा शिव सापडला. नाहीतर काय आता मला काय शब्दप्रयोग करायचे नाही. असे असे आम्ही पाहिलेत की न बोललेलं बरं, पण तुम्ही अतिशय प्रदीर्घ काळ काढला आणि ग्रामस्थ तुमच्याबद्दल चांगलं बोलता म्हणजे चांगलं. shirdi चे लोक फार चांगलं बोलत नाहीत कोणाबद्दल. आम्हाला चाळीस वर्ष झाली तरी आमच्याबद्दल चांगलं नाही बोलत, तुमच्याबद्दल चांगलं बोलून राहिले, येतच गरीब का आजपर्यंत नाही का? हा हे माजरा काय हे मला कळायचं, कमलाकर कोटे कुठून घ्यायचं, मी त्यांच्याकडून हे पण घातक असतं बरं का एकदम. हा, त्यामुळे जे आम्हाला चाळीस वर्षात जमलं नाही ते तुम्ही अडीच दीड वर्षामध्ये कमलाकर भाऊच्या तोंडातून करून दाखवलं, याचा मला विशेष आनंद आहे.